काय कसं काय होईल समाजक्रांती, कसं काय तुम्ही त्यांना तुम्ही शिळ देणार? साध्या साध्या गोष्टी आहेत. म्हणून आज दोन हजार अठरा हे जे वर्ष आहे, कारण दोन हजार एकोणीसला पुन्हा निवडणूक आहेत, दोन हजार अठरा हे पूर्ण वर्ष फक्त एकमेव ओबीसी जनगणना हा विषय घेऊन सगळ्या पुरोगामी राजकीय पक्षांनी आणि पुरोगामी संघटनांनी एकमेव ओबीसी जनगणनेचा विषय घेऊन जर आंदोलन छेडलं देशभर, तर दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीच्या वेळेस सगळ्या राजकीय पक्षांना आपल्या जाहीरनाम्यामध्ये लिहावं लागेल की जर आमच्या पक्षाची सत्ता आली तर आम्ही ओबीसीची जनगणना सुरू करू, असं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या जाहीरनाम्यात सगळ्या राजकीय पक्षांना लिहावं लागेल. आता लोक काही असतात असं काही सांगितलं, मागे पण असायचं मंडल आयोग लागू करण्यासंदर्भात, आमचं सरकार आलं तर आम्ही मंडल आयोग लागू करू असे जाहीरनाम्यामध्ये लिहिणारे सगळे राजकीय पक्ष. भाजपच्या पण जाहीरनाम्यात असायचं की आमचं सरकार आलं की आम्ही मंडल आयोग लागू करू, होतं पूर्वी.
नव्हतं.
हो साहेब, जाहीरनाम्यामध्ये शेवटच्या नंबरवर असतं, त्यांचं असतं, त्यांचं असतं, पण कुणीच लागू करत नव्हतं मंडल आयोग.
आपण बोला.
पण शेवटी तिसऱ्या आघाडीचं सरकार आलं, व्ही पी सिंग सारखे मसीहा आले आणि ते त्यांनी ओबीसी खासदारांच्या हिमतीवर आणि जोरावर मंडल कमिशन लावून घेतलं. आणि मंडल कमिशनचं फक्त एकच शिफारस, छोटीशी शिफारस, पहिली शिफारस लागू केली, ओबीसी जागृत झाला आणि त्याने या देशाची राजकीय व्यवस्था पंचवीस वर्ष अस्थिर करून टाकली होती. ही ही ओबीसींची ताकद आहे की जी कोणीच ओळखत नाही, कोणीच ओळखत नाही. त्यांच्या त्यांच्या जातीचे पक्ष स्थापन करून ते त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये सत्तेवर पण आले, तरीही या देशातल्या क्रांतिकारकांना त्याचं भान नाही, लक्षात घ्या, तरी त्यांचं भान नाही. म्हणून ओबीसींची जनगणना, माझा शेवटचा मुद्दा आहे ना की दोन हजार अठरा या एका वर्षामध्ये ओबीसी जनगणनेवर सगळ्या राज पुरोगामी राजकीय पक्ष संघटनांनी जर आंदोलन केलं तर निश्चितपणे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत सगळ्या राजकीय पक्षांचे धोरणामध्ये आणि जाहीरनाम्यामध्ये ओबीसीची जनगणना आम्ही करू हा विषय येईल आणि त्याप्रमाणे ओबीसीची जनगणना होईल आणि सरकारी तिजोरीमधून जर पन्नास टक्क्याच्या प्रमाणात जर ओबीसीकडे पैसे गेले तर या ब्राह्मण क्षत्रिय वैश्यांची राज्यकर्त्यांची सगळी मौज मस्ती बंद होईल आणि देशात खऱ्या अर्थाने जातीयंताला सुरुवात होईल. जातीयंत होणार असं मी म्हणत नाहीये, जातीयंताला सुरुवात होईल खऱ्या अर्थाने जर ओबीसी पूर्णपणे जर जागृत झाला तर या पद्धतीने. तर धन्यवाद. जय ज्योती, जय भीम.